मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघा हा मोदी जॅकेटचा फ्रंट कसा तयार करायचा पाहणार आहोत. याच्यामध्ये आपण बघणार आहोत की ही पट्टी कशी जोडायची, हे अस्तर कसं जोडायचं आणि हा फोल्ड कसा तयार करायचा, हा साईड चाक कसा मारायचा हे पाहणार आहोत.
व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
हे पहा मित्रांनो, हे आपण वेल्ट पॉकेट बनवलंय, इथे पण वेल्ट पॉकेट बनवलंय. आपण दोन्ही फ्रंटला असं पॉकेट बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचंय, अस्तर बसवायचं. त्याच्यासाठी ही एक पट्टी काढलेली आहे आणि या पट्टीसाठी आणि या फ्रंटसाठी हे अस्तर आहे. आता आपल्याला मशीनवर जाऊन इथं अशी शिलाई मारायची, इथं अशी शिलाई मारायची आणि अस्तर बसवून घ्यायचे. हे आपण दोन्ही फ्रंटसाठी करणार आहोत. तर चला आता आपण मशीनवर जाऊन कसं करायचं ते पाहूया. बघा, ह्या पद्धतीने आपण दोन्ही अस्तरच्या पट्ट्यांना अस्तर जोडून घेतलेले आहे. आता हे अस्तर आपल्याला टॉप फ्रंटला जोडायचं. किनारीवाला भाग आणि एक्स्ट्रावाले मार्जिन मी कट करून घेतो आणि अशी चाट मारून घेतो, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित आपल्याला साफ करता येईल बाहेरचा भाग. बघा, अशा पद्धतीने दोन्ही बनवून घ्यायचे आपल्याला. त्यानंतर असा फ्रंट घ्यायचा आणि याच्यावर आपण सव्वाशे बाजूवर ठेवून पलटी करणार आहोत नंतर शिलाई केल्यानंतर. बघा, खालच्या साईडला आपण मार्किंग केली होती, त्या मार्किंगवरच आपल्याला शिलाई करायची.
हे बघा, शिलाई झाल्यानंतर आपल्याला हे असं पलटी करायचे आत आतल्या साईडला. आता दुसरा फ्रंट पण आपण तसंच बनवून घेऊया. हे बघा, ह्याला पण जोडलेलं आहे. आता आपण याला पलटी करण्यासाठी इस्त्री करून घेऊया. हे बघा, इथं आता हा फ्रंट घेतलेला आहे. इथं एक्स्ट्रावाली मार्जिन आपल्याला कट करायची आहे. इथं पिकचा एक कट मारून घ्यायचा आहे आणि याला आता आपल्याला असं पलटी करायचं. हे बघा, अशा पद्धतीने पलटी झालेली आहे. याला इस्त्री मारून घ्यायची प्रॉपर. इस्त्री मारण्यासाठी थोडा टाइम जातो कारण कपडा जाड आहे. आता याच्या साईडने आपल्याला जो एक्स्ट्रावाला अस्तर होता ते कट करून घ्यायचं आहे. हे बघा, असं पलटी केलं, व्यवस्थित बसलेलं एकदम. त्याला इस्त्री करून असं व्यवस्थित अजून साफ करून घ्यायचं. इथं बघा, आपल्याला पॉकेट पण लावता येतं, पण पॉकेट लावलेलं नाहीये. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पॉकेट पण लावूया. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याचा कलर नेव्ही ब्ल्यू आहे डार्क, तरी पण आपण पांढरा अस्तर लावलाय कारण आपल्याला समजावं म्हणून मी पांढरा अस्तर लावलाय. आता ज्या कलरचं जॅकेट आहे त्या कलरचंच अस्तर लावायचे तुम्ही. त्याला मी पलटी करून घेतो, व्यवस्थित इस्त्री करून घ्यायची. दुसऱ्या फ्रंटला पण मी इस्त्री करून घेतो.
हे बघा, हे दोन्ही फ्रंट आपले रेडी झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचंय, या साईडने शिलाई मारून घ्यायची, इथून पण शिलाई मारून घ्यायची. फ्रंटच्या दोन्ही बाजूला आपल्याला साईड कट मारायचे. तीन इंचाच्या उंचीचा एक साईड कट मारतोय मी. आपण मार्जिन कट करताना ठेवली होती सव्वा इंच, सव्वा इंचचा मार्क करायचा. इथं नॉच होता सव्वा इंच, सव्वा इंचचा मार्क करायचा. इथं पण सव्वा इंचचा मार्क करायचा. अशा पद्धतीने एक रेष मारून घ्यायची. त्यानंतर खालच्या फ्रंटला पण साईड कटचा मार्क करून घेतो मी, बघा इथं, आणि याला पण सव्वा इंचची मार्जिन सोडून मार्किंग करून घेतो. याला आता मशीनवर जाऊन शिवूया आपण. हे बघा, अशा पद्धतीने आपण मार्किंग केली होती. बॉटम साईडला आपल्याला शिलाई मारायची इथून. हे दीड इंचाचा मार्क आहे आपला, ओरिजिनल मार्क तो आहे. आता बघा इथं असा थोडासा एक्स्ट्रा बाहेर काढायचा असतो कपडा आणि अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची. एक्स्ट्रा कपडा जो होता आपण बाहेर काढलेला तो कट करून घ्यायचा आपल्याला. त्यानंतर असं फोल्ड करायचंय. अस्तरवाली बाजू खालच्या साईडला आहे. हे बघा, इथं साईड कटचं एक आपल्याला तीन इंचाचं मार्क केलं होतं ते दिसतंय. इथपर्यंत आपल्याला शिलाई मारायची आहे अशा पद्धतीने. हे बघा, इथं सव्वा इंच आपली एक्स्ट्रा मार्जिन होती. सव्वा इंच मार्जिन सोड-, सोडून आपल्याला तीन इंचापर्यंत आपल्याला शिलाई मारायची अशा पद्धतीने. आता आपल्याला याला, अ, पलटी करायचं आहे. अशा पद्धतीने याला पलटी केलेली.
हे व्यवस्थित बसवून घ्यायचे. बघा आपण एक्स्ट्रा कपडा बाहेर काढला होता शिलाई करताना अस्तरचा, त्याच्यामुळं अस्तर एक खालच्या दिशेने गेलेले नाही. बघा वरच्या दिशेने खालचा अस्तर दिसत नाही. आणि इथं एक गोष्ट सांगतो तुम्हाला, हा जो कट मारलेला आहे साईड कट, याला आपण आतून कट केला नाही, असंच ठेवलंय. ज्यावेळेस आपण बॅक फ्रंटला शिलाई मारत नाही ना त्यावेळेस अशा पद्धतीने शिवायचे. आणि ज्यावेळेस आता आपण जो शिवतोय बॅक फ्रंट त्याला शिलाई मारून शिवतोय, त्याच्यासाठी आता साईड कट कसा करायचा ते दाखवतो. इथं पण काय करायचं आपल्याला, हे बघा असं शिवायचं आहे आणि अस्तरचा कपडा एक्स्ट्रा साईडला काढायचा, म्हणजे वरून अस्तर दिसणार नाही प्रॉपर. आता बघा असं अर्धा इंच किंवा सव्वा इंच बाहेर काढलेला आहे, पाऊण इंच बाहेर काढलेला सॉरी, आणि ते कट करून घ्यायचं. याचं कारण काय की बाहेरच्या साईडने अस्तर दिसणार नाही तुम्हाला. आता याला पण आपल्याला साईड कटसाठी शिलाई मारून घ्यायची. हे बघा तीन इंचाचा इथं साईड कटचा मार्क होता आणि सव्वा इंचाची मार्जिन ठेवायची. ऍक्च्युली पिवळ्या कलरने मार्क केले त्याच्यामुळे तुम्हाला ते दिसत नाही व्यवस्थित. हे बघा जिथं आपण फोल्ड केलं होतं ना दीड इंचाचा, तिथूनच परत अजून एक फोल्ड करायचा आहे असा, आणि तो अशी शिलाई मारून घ्यायची. हे बघा इथं मात्र मी याला कट करतो, जिथून आपण पेनाने मार्क केला ना तिथून मी त्याला कट करतो. हे बघा असं कट करतो, कारण बॅक फ्रंटला आपण शिलाई मारलेली, आपण जर अल्टरेशन करायची वेळच आली तर आपण बॅक साईडने अल्टरेशन करू शकतो, हे खोलायची गरज नाही. त्याच्यामुळे मी इथं कट मारला आणि पक्का साईड कट बनवून घेतला. पहिल्या फ्रंटला मी कट न मारता कसं करायचं ते दाखवलं होतं, तो पण चालेल केला तर काही प्रॉब्लेम नाही. अशा दोन पद्धतीने आपण करू शकतो. हे बघा याला पण व्यवस्थित असं फोल्ड करून घेतलंय, पलटी करून घेतल्यानंतर अशा पद्धतीने व्यवस्थित लावून घ्यायचे. बघा या फ्रंटला सुद्धा तुम्हाला अस्तर बाहेर आलेले दिसत नाही सव्वाशे साईडने. त्याचं कारण होतं की आपण शिलाई मारताना अर्धा इंच किंवा पाव इंच अस्तर बाहेरच्या दिशेने ओढलं होतं. हे बघा अशा पद्धतीने हा साईड कट पण बसलेला आहे. हे बघा इथं. त्यानंतर आता आपण शिलाई मारून घेणार आहोत मुंड्याला किंवा आर्महोल साईडला. हे बघा इथं खालचं अस्तर असं पकडायचं आणि वरच्या दिशेने घ्यायचं आहे आणि शिलाई मारून घ्यायची. अर्धा इंचाची मार्जिन ठेवायची आपल्याला इथं.
त्यानंतर याला असं पलटी करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने याला पलटी केले, व्यवस्थित आलेले. आता दुसऱ्या फ्रंटला पण असंच करून घ्यायचं. हे बघा, इथं पण याला आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दोन्ही फ्रंटला झालेले. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बॅक फ्रंटचं अस्तर कसं कट करायचं आणि बॅक फ्रंट आणि टॉप फ्रंट कसं जोडायचं ते पाहणार आहोत. तर पुढचा व्हिडिओ मिस करू नका, जरूर पहा. ठीक आहे. तर हे बघा, अशा दोन्ही पद्धतीने आपण आर्म होलसाठी पण आपण बनवून घेतलेलं आहे, शिलाई मारून घेतलेली आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.